नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पावसाने हजेरी लावली असून काही जिल्ह्यामध्ये आपण बघू शकतो की अक्षरशः त्या ठिकाणी पाऊस फारच कमी प्रमाणात झाला आहे. परंतु राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आज देखील मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचे क्षेत्र आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये स्थिर झाल्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार ती मुसळधार पाऊस आज सायंकाळी आणि उद्या देखील बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरात जोरदार ती मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे नाशिक आणि आसपासच्या परिसरात आपण बघू शकतो की त्या ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्येच पाऊस राहण्याची शक्यता आहे. नाशिकचा जो काही परिसर आहे या परिसरात देखील पाता पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचे क्षेत्र आहे नाशिक आणि आसपासच्या परिसरावर सरकत असून आपण बघू शकतो की नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, नांदेड, वाघोला या परिसरात देखील अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, जळगाव, बीड, लातूर या उत्तर भारतामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रात अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता त्या काळामध्ये आहे. तसेच आपण बघू शकतो की इकडं हलका ते मध्यम पाऊस छत्रपती संभाजीनगर, नगर, बीड या परिसरात पडण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुणे, ठाणे तसेच आपण बघू शकतो की मुंबई आणि आसपासचा परिसरात देखील येत्या काळामध्ये जोरदार पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. परंतु मराठवाड्यात आपण बघू शकतो की पावसाचा जोर त्या ठिकाणी थोडाफार कमी राहण्याची शक्यता, हलका ते मध्यम पाऊस या परिसरात होण्याची शक्यता आहे. येत्या ऑगस्ट महिन्यात देखील राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस उघडीप घेण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.